गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. guru म्हणजे कोण? न वयाचे बंधन न नात्याची जोड, त्यास नाही कोणाची तोड. ज्यासी आहे अगाध ज्ञान, जो करी त्याचे निस्वार्थ प्राधान्य, त्याचीसी guru म्हणावे, देवास तेथेची पहावे. तुमचं गुरूंवरती विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये तुमच्या गुरुचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली. तुम्हाला जे पसंत तसे तुम्ही केले. वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे, नामस्मरण करणे, सर्वाभूती भगवंत भाव ठेवून कुणाचे मन न दुखवणे, परमात्माच सर्व करतो अशी भावना ठेवणे, मी म्हणजे अमुक एक अशी आपल्याला अस्तित्वाविषयी जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे. आपले सद्गुरू देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपल्या सद्गुरूच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल. भगवंताला लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अन्यता असेल तर पोटभर पुरवितो. इतक्या तन्मयतेने नाम घ्या की मी नाम घेतो आहे हे सुद्धा विसरून जा. जेथे तुम्ही राहता तेथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होतो. हीच त्याची खरी कृपा होय. श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमात्मा समजा. guru म्हणजे साक्षात परमात्मा. त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची गरज आहे असे न वाटणे. आपल्या अंगातले रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला आहे हे डॉक्टर पाहतात, त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले आहे हे आपण पाहावे. तो आपला रोग आहे. प्रपंच आणि परमात्मा वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमात्मा.
ते परमात्मानेच दिलेले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. परमात्मात मनाचे कष्ट आहेत. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमात्म्याचा अनुभव लवकर येईल. कोणत्याही कृतीला वास्तविक मोल तुमच्या हेतूवरून येतो. हेतू शुद्ध असून एखाद्या वेळी कृती बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते, पण हेतू चांगला नसून कृती मात्र फार चांगली असली तरी भगवंत त्यापासून दूरच राहतो. दृष्टबुद्धी हा तमोगुणाचा परिणाम आहे, परंतु भगवंताच्या नामाने बुद्धी स्वच्छ करण्याची सोय माणसाच्या ठिकाणी आहे. यासाठी पुष्कळ नामस्मरण करावे, म्हणजे सत्वगुणाचा उदय होतो आणि बुद्धी शुद्ध बनते. जेथे नाम आहे तेथे श्रीपाद प्रभू आहे हा विश्वास ठेवा. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. तुमची मनोकामना पूर्ण होईल, म्हणून नक्कीच शेअर करा. मनुष्य जगात कितीही मोठा असला तरी त्याच्या प्रपंचात काहीतरी न्यून असतेच. न्यूनता नाही असा प्रपंचच नाही. एकदा प्रापंचिक माझा प्रपंच पूर्ण आहे म्हणून सांगणारा भेटेल, परंतु चालले आहे असेच चालावे, यात कमी तर पडणार नाही ना कधी, अशी त्याला काळजी असतेच. म्हणजे त्याला खरे सुख असे नसतेच. असलेल्या परिस्थितीत आपण समाधान मानित नाही, त्याहून अधिक सुखाच्या स्थितीची इच्छा धरतो, म्हणून आयुष्यामध्ये दुःख वाटेला येते. दुर्लक्ष करायला शिका. लोहाराच्या बंद दुकानात फिरता फिरता एक साप घुसला. तेथे सापाच्या रुचीची कोणतीही गोष्ट नव्हती. तेथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतला चावलं. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले.
पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून बांधून आणि गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही, स्वतःचा रागाचा आणि अहंकाराचा बळी पडला होता. कधी कधी अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचे जास्त नुकसान केले आहे. कधी कधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावा. आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रिया दाखवावीच. कधी कधी आपल्या काही प्रतिक्रिया केवळ आपल्याला वेदना देऊ शकतात, म्हणून कधी कधी दुर्लक्ष करणे तुमच्या सोयीचे असू शकते. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आयुष्य म्हणजे काहीतरी करून दाखवणे, फक्त पैसे कमवणे नव्हे. पण दुर्दैवाने आपण आयुष्यात वयाने मोठे लवकर होतो आणि अनुभवाने शहाणे उशिरा होतो. त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला कधी कळतच नाही, कळण्यात उशीर होतो. तर जास्त उशीर होऊन देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.